नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube channel बघत आहात तुम्ही. आज 19 ऑगस्ट आहे. राज्यामध्ये आज मुसळधार पाऊस, अतिवृष्टी पाऊस होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये शाळेंना सुट्टी देण्यात आलेली आहे. आज जबरदस्त पावसाचा अलर्ट मुंबईच्या भागामध्ये हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्याच काळामध्ये मागच्या 24 तासांमध्ये डिप्रेशनची निर्मिती ओडिसा आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये झालेली आहे. इथे पाहू शकता आपण, चक्राकार वारे या भागामध्ये सक्रिय झालेले आहेत. एक ट्रफ बनलेली आहे. दरम्यान बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राकडून ज्या भागामध्ये वारा आहे एकत्रित होत आहे, त्या भागामध्ये एक ट्रफ बनलेली आहे. सध्या एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे अरबी समुद्राच्या भागावर बनलेला आहे. एक आणखी ट्रफ सध्या इकडे दक्षिण महाराष्ट्रापासून केरळच्या भागापर्यंत येत आहे. या व्यतिरिक्त आज अतिवृष्टी होणार आहे राज्यामध्ये आणि कालसुद्धा विदर्भ असो किंवा मराठवाडा असो किंवा मध्य महाराष्ट्र असो किंवा कोकण किनारपट्टीचा भाग असो, अनेक भागामध्ये अतिवृष्टी पाऊस झालेला आहे. अनेक भागामध्ये नद्या उफाळून वाहत आहेत. जर की तुमच्या भागामध्ये मागच्या 24 तासांमध्ये जबरदस्त पाऊस झाला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. मित्रांनो, ही सॅटेलाइट इमेज तुम्हाला दाखवत आहे की राज्यामध्ये जबरदस्त पाऊस झालेला आहे मागच्या 24 तासांमध्ये आणि ते पाहू शकता पश्चिम विदर्भामध्ये काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला भेटलेला आहे. मागच्या 24 तासांमध्ये ट्रिपल डिजिटमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला आहे. यामध्ये चंद्रपूरच्या भागामध्ये सुद्धा जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मागच्या 24 तासांमध्ये रात्री उशिरा चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडे वर्धा तसंच अमरावतीच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस झालेला आहे आणि सकाळपासूनच अमरावतीच्या भागामध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये मुसळधार पाऊस रात्री उशिरा पाहायला मिळालेला आहे. तसंच इकडे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. आज मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. सध्या पाहू शकता ज्या भागामध्ये डिप्रेशन आहे त्या भागामध्ये सुद्धा क्लाउड कन्व्हेक्शन वाढलेलं आहे आणि यामुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज याचा परिणाम अधिक प्रमाणात जाणवणार आहे. पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मुसळधार अतिवृष्टी पाऊस होण्याचा अंदाजा आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सकाळचे 8 वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण तुम्हाला सॅटेलाइट इमेज दाखवली महाराष्ट्राची तर इथे पाहू शकता तुम्ही सध्याच्या काळामध्ये अमरावतीच्या भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. तसंच गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. यवतमाळमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे ढग आहेत. तसंच इकडे परभणी, जालना, बुलढाणा, अकोला या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचे सरी होत आहेत. तसंच सध्याच्या काळामध्ये इकडे जालन्याच्या भागामध्ये सुद्धा काही भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. तसंच इकडे आपण बीडचा उत्तर भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचे ढग पाहायला भेटत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या ढगाळ वातावरण आहे आणि खास करून मुंबईच्या भागामध्ये सकाळपासून मुसळधार पावसाचे ढग आपल्याला या सॅटेलाइट इमेजमध्ये दिसत आहेत. तसंच दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, रायगडच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे एक दोन ठिकाणी ढग आहेत. कोल्हापूरच्या दक्षिण भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे ढग आहेत आणि राज्यातील बऱ्यापैकी भागामध्ये आज मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. अनेक भागामध्ये खास करून कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये अतिवृष्टीचा अंदाजा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. सावधान राहण्याची खूप जास्त गरज आहे आज शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी, कारण आज मुसळधार अतिवृष्टी पाऊस होणार आहे राज्यामध्ये, तर सावधान राहण्याची इथून गरज आपल्याला निर्माण होताना दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांमध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, तसंच इकडे सांगली, सोलापूर, धाराशिव, तसंच इकडे लातूर आणि इकडे जर छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना आणि नगर आणि तसंच इकडे नाशिक, ठाणे, पालघर, मुंबई या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये अतिवृष्टीची शक्यता असणार आहे. अनेक भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. खास करून मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीची जास्त शक्यता आहे. या भागामध्ये 200 मिलीमीटरहून जास्त पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तर या भागामध्ये सतर्क राहण्याची गरज आहे. पुढच्या 24 तासांमध्ये मुंबई, पालघर, ठाणे या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. पुण्यामध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडणार आहे. तसंच इकडे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, जालना, बीड या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा असणार आहे पुढच्या 24 तासांमध्ये. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा अतिवृष्टीचा इशारा पुढच्या 24 तासांमध्ये असणार आहे. या भागामध्ये सुद्धा सतर्क राहण्याची गरज आहे. तसंच आपण जर विदर्भाचा भाग बघितला तर विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडे वाशिमचा काही भाग, <coughs> यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार ते एक दोन ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस सुद्धा पाहायला भेटू शकते. या भागामध्ये सुद्धा लोकांनी काळजी घेण्याची पुढच्या 24 तासांमध्ये गरज आहे, कारण बंगालच्या उपसागराच्या आसपासच्या भागामध्ये दरम्यान ओडिसाच्या भागात आसपास डिप्रेशनची निर्मिती झालेली आहे आणि याचा परिणाम सुद्धा आपल्या विदर्भावर जाणवणार आहे. तसंच आपण जर अंतर्गत भाग बघितला तर अंतर्गत भागामध्ये नांदेड असो किंवा हिंगोली असो किंवा बुलढाणा असो किंवा इकडे जळगावचा भाग असो या भागामध्ये, आणि इकडे जर आपण नंदुरबार, धुळे, जळगावचा भाग असो या भागामध्ये हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचे अंदाज असणार आहे. या भागात सुद्धा मुसळधार पाऊस पुढच्या 24 तासांमध्ये बरसण्याची शक्यता दिसत आहे. या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होणार आहे पुढच्या 24 तासांमध्ये. तर एकंदरीतच राज्यातील बहुतांश भागामध्ये आज मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग, मध्य महाराष्ट्रातील अधिकांश भाग, मराठवाड्यातील दक्षिण भाग आणि विदर्भातील पूर्वीपासून पश्चिम भागापर्यंत मुसळधार पावसाचा अंदाजा पुढच्या 24 तासांमध्ये असणार आहे. <coughs> तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.